वीसचा आहे.
जोडीचेच दिले ना पैसे 71 75 75.
व्यवस्थित मागा.
चला करा थाप मारा, चला व्यवस्थित
मी काय म्हणतो, व्यवस्थित मागा.
हा इकडचा मागत आहे का ती?
व्यवस्थित.
नाही, जोडीचा व्यवहार आहे.
आता कडे गाडी ते.
जोडीचा व्यवहार आहे का?
हो हो
जोडी मागताय ते 75,000.
75,000ला जोड मागत आहे का?
हो,
लय लांबून मागताय, मागू द्या, राग नाही आपल्याला.
बरं.
किती कमी मागितलं राग नाही आपल्याला.
बरोबर.
तुम्ही जरी 5,000ला मागितले तर राग नाही आपल्याला.
नाही याच्यात हा
पण घ्यायचे असतील तर व्यवस्थित बोला. 1,05,000,
आम्ही सांगितले आता तेवढे तुम्ही आता देऊन टाका, डायरेक्ट थाप मारा.
1,01,000, 98, 97. बरं, घ्यायचे कितीला?
75,000 रुपये सांगितले आम्ही.
व्यवस्थित बोला, ठेप्यावर मागा, वापस नाही.
हा व्यवस्थित व्यवस्थित. नाही नाही,
ठेप्यावर मागा, वापस नाही. बरं, 95ला.
बरोबर.
मग 92, 91.
तुम्ही 80,000 रुपये देऊ, एक 2,000 नाही याच्यामध्ये. आता थाप मारा आणि डायरेक्ट
बैल बघा, बैल वडरे पुढं.
तर बघा मित्रांनो, 80,000ला मागणी लागलेली आहे.
बाकीचं आता पुढं काय लांबाड लांबाड काय करायची नाही.
तू इकडे ये, तू इकडे.
हा
बैल कोणते? 80ला आणि 85ला.
तर जोडला मित्रांनो 80,000 रुपयाला मागणी वगैरे लागलेली आहे. जोड वगैरे बघा तुम्ही.
तुझा माल आहे भाऊ, आमची जेवढे नाही किती याचे 80,000 ना हो, घ्यायचेच घ्यायला आलोय.
बरं, 90ला. मग घेता कितीला? असं नका म्हणू. घ्यायचे असतील तर ठेप्यावर मागा. हा, थापच मारतो, ठेप्यावर मागा.
हा नाही, थापच मारली पाहिजे आता डायरेक्ट. आता 80,000 रुपयावर थापच झाली पाहिजे.
तुम्हाला द्यायचे मन मोकळ्यानी, मग तुम्ही व्यवस्थित मागा.
हो द्या मग, मारा थाप. व्यवस्थित मागितले मग ना की ना.
बैल बी नगिना काढले, दोघं बैल फोडून काढले,
बरोबर.
हम्म, हम्म.
दोन जोड्यांमधून एक एक बैल फोडून काढले.
हा
बैल बघा कसे, 80 आणि 85 ला कोणत्या बाजारात नाही घ्यायला हे वासर.
हो
80 6 7 कितीला मागताय ते?
सहा सहा ते दोघं. हा, ते मागताय 80,000ला.
हम्म, हम्म.
आपण त्यांना 95 चे 91 सांगून दिले,
95 चे 91 सांगितले.
हां हां.
पण त्यांनी व्यवस्थित मागावं देणार आहे आपण त्यांना.
देणार आहे आपण,
बरं.
व्यवस्थित मागितल्यावर वापस नाही आपल्याजवळ.
वापस नाही आपलं.
वापस नाही.
बोला बरं भाऊ.
बोललो आम्ही आता, कारण कसं आहे जे मागायचे ते पूर्ण मागून टाकलेले आहेत.
हा,
आमची जेवढी हाय होती त्याच्या कारण मग नाही आपल्या याच्याने तेवढे काही होत घरून आम्हाला तर 70,000 सांगितले, आम्ही डायरेक्ट 80 करून दिले त्याचे.
बरं, दोन कमी 90ला.
नाही
मग
81,000 रुपये फायनल याच्यात. तू आता थाप.
81 आणि 85 म्हणू नका, थाप तर मारणारच आहे.
नाही नाही, मग आता डायरेक्ट याच्यात.
मी काय म्हणतो, थाप मारणार आहे, पण थाप मारायला टाइम आहे अजून, टाइम आहे अजून.
हा किती टाइम आहे? नाही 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 नाही, आता याच्या पुढं नका मग काय आपली अपेक्षा नाही हो.
तुम्हाला ते बैल जावले, मग ते बैल घ्या. ते 70 60लाच देऊ ते बैल.
नाही व्यवस्थित मागितलं बरोबर.
व्यवस्थित ठेप्यावर मागा, देतो तुम्हाला. एक शब्द असा फिरून सांगा
नाही आता नाही, आता काही नाही, आता नाही रक्त निघणार आता हाय तेवढं आम्ही बळ करून आता नाही पुढं होणार.
तुम्हाला बी. मग
चला मग जाऊ दे.
त्याच्या पुढं काय आपली ताकद नाही.
घेऊन जाओ बैल.
नाही घेऊन जा पण मग आता ते असे नाही ना, तुम्ही मोकळ्या मनात थाप मारली पाहिजे.
हा
आता एवढे व्यवहार आहे, व्यवस्थित बोललो ना.
थाप मारायची जे, पण तुम्ही व्यवस्थित बोलत नाही ना. तुम्ही 100ची नोट 100 मध्ये मागा, तापच मारतो ना लगेच.
70,000त अहो भाऊ म्हणे मी, अहो भाऊ म्हणे 10,000 रुपये देतो, दे 80,000 करून. म्हणून ते आता खालून म्हणलं की घेतलं व्यवहार तर जाऊ द्या, दे 10,000.
बर 3 कमी 90 ला मग
नाही नाही, आता 81,000ला पक्का आहे बैल. तुम्ही आता तुमची बैल तुमची आहे, तुमची इच्छा, त्याच्या पुढं नाही.
बर घेता कितीला?
घेतले तेवढ्यालाच.
त्याच्यावर नाही घ्यायचे.
वरून 1,000 रुपये देऊ याच्यावर नाही मग आता हा 82,000 रुपये.
82,000. 82, 84, 85 सोडून घ्यायचे किती रुपयाला?
हा ठोका हो आता नाही, ठोका तुम्ही आता नाही, आता याच्यात काही तुम्ही लांबड लांबड करू नका.
अरे बरं घ्यायचे कितीला?
नाही घ्यायचे आता, घेतले आता.
बैला तुम्हाला मन मोकळ्याने द्यायचे.
हा या आता मारा ना तुम्ही.
तुम्ही, मी काय म्हणतो, मी तुम्हाला किती खटक्यात बोललो तसं बोला.
नाही नाही आता की तुम्ही मारा.
मी मारायची ताप.
नाही मारा.
हे बैल कोणते? एकदा बैल जाऊ दे रे पुढं, जाऊ दे इकडं,
हा नाही नाही नाही
तर बघा मित्रांनो, या जोडीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे. 82,000ला मागणी लागलेली आहे. मोठी जोड आहे, जोड वगैरे बघा तुम्ही.
मारा.
या इकडं. बोला बरं,
नाही आता नाही बोलायचं काही.
बोला थोडाफार.
नाही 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 आता नाही, आता 82 12,000 रुपये वाढले म्हणजे तो फक्त 2 दिवस मला पैसे देणार आहे त्याचे.
82 का 85?
कोणते? नाही नाही 82,000 म्हणजे तो 10,000 त्यांनी वाढवले म्हणून ते 70च्या वर मी माझी अपेक्षा नव्हती.
असं आहे का?
हा
बरं बोललो ना तुम्हाला मी.
नाही नाही 82,000ला ते पक्का बोललेले ते 1000 रुपये दे.
82 बोलले का ते 83 बोलले?
नाही नाही 82 याच्यात नाही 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 असं मजाक नका करू, थाप मारा तुम्ही.
तुम्हीच बोलले ना 83. आता मजाक नाही, हे तुम्हाला सांगितले मी, लाखाच्या खाली नाही सांगत मी बैलांचे. हे तुम्हाला सांगितले लाखाच्या खाली.
नाही आता
तुमच्या नामपूर बाजारमध्ये 1.5 लाखाची जोडी, 1.5 लाखाची जोडी.
बरोबर, म्हणून आम्ही इकडे आलो ना बाबा. आता तुझं नाव पाहून मोबाईलवर मोबाईल मोबाईलवर पाहिले आणि म्हणलं चला चाळीसगाव जाऊ आपण, बैल घ्यायला आम्हाला भाडं.
हा तुम्ही इथं आले मग तुम्हाला किती पैसे कमी आहे? 70,000 रुपये कमी आहे तुम्हाला इथं. मोबाईल नाही इथं किमता कमी आहे.
हा आज 6-7 हजार भाडं लागेल आम्हाला तिथे घेऊन जायला, सोपं नाही ना.
बरं घ्यायचे कसे जाऊ दे, टिंगलबाजी सोडून.
नाही घ्यायचे आता नको तू आता रक्त ये बाय, जे मागायचे ते मोकळ्या मनानं मागून टाकले, मजाक नाही. 82,000 रुपयाला तू बिंदास थाप मारून दे विषय
तुम्हाला समजतं व्यवहार कुठं उरायला.
नाही. व्यवहार आम्हाला समजत नाही ना मग.
माझे 2 कमी 80, तुमचे 2 जास्त 80, 2 कमी 90 माझे, तुमचे 2 जास्त 80.
हा नाही नाही
ते सगळं सोडून व्यवहार कुठं उरायला सगळ्यांना कळतं.
फेर जास्ती नाही का हो?
नाही नाही आता नाही. व्यवहार कसं आहे
लय घाम फुटू राहिला आता,
गाम आम्हाला बी फुटू राहिला आता, या लय मोठं हाय होऊन गेला आता.
सगळ्यांना समजतं व्यवहार. द्या हातावर हात घ्या आणि सांगा, असं बोला.
नाही आता
बोला बोला, एक शब्द बोला आणि करा व्यवहार.
द्या
नाही, व्यवहार झाला आहे तेवढ्यामध्ये आता नाही,
द्या हातावर हात घ्या आणि बोला.
करा करा व्यवहार करा, चला चला
कारण आम्हाला भाडं खूप
करा,
द्या ना हातावर हात.
लागणार आहे.
चला आवरा
नाही भाडं खूप लागणार आहे.
बरं तुम्हाला पटलं तर घ्या,
बोलल्याशिवाय व्यवहार होणार नाही हो, करा.
भाडं लागतं मला
लिहो करा.
सांगा एक शब्द तुम्ही.
नाही गाडीवाला हा,
हा
कशी गाडी
एक शब्द बोलायचे यावर होणार नाही, बोला.
मग 8, 7-8 हजार नाही. आता व्यवहार तेवढीच आहे होती काय भाऊ नाही भाऊ, मी एवढी अपेक्षा होती भाडं आम्हाला 8-1 हजार रुपये लागून जाईल, देवळ्याला जाणं
बोला हो.
जाऊ द्या, 500 वाढाय द्या.
आहे. नाही आज कुठे आता एवढा
नाही हो, 500
दे.
ए भाऊ, 500 रुपयात चाल मारता आता तू ना यावर मार.
500, अरे
दे रे, दे ना.
ए बाय आता नाही नाही नाही, मग आता नाही.
500चा तर घामच फुटून राहिला इथं.
ए बाय तुला शब्द आले, तू आता बोलणार ते तेव्हा
दे ना, जाय ना विषय.
द्यायचे जे तुम्हाला बैल.
नाही नाही आता नाही.
अरे तू भाड्याचा विचार कर दादा.
भाड्याचा विचार, बैल कुठं जाणार आहे ते?
भाड्याचा विचार केल्यावर व्यवहार नाही होत मग.
हो, बायको करी म्हणजे तिने शिंगार करणं पडत.
83 मार आत्या, मी 2 कमी 90 सांगा तिथले.
नाही नाही,
द्यायचे ना म्हणा, हेच केवढा मागा.
83 नाही, 82, 500 रुपये वाढ भाऊ वाढायचे फक्त, असे नाही मजाक
नाही, तसं बोलल्यावर व्यवहार नाही होत मग. तसं बोलल्यावर व्यवहार नाही होत.
हो, डायरेक्ट बोला ना.
तसं बोलल्यावर व्यवहार नाही होत.
नाही.
या बैठक मध्ये होईल.
जाऊ दे, त्यांचा म्हणणं.
तुम्ही शिजवलंय तुम्हीच का?
बरोबर.
तुम्ही शिजवलंय तुम्हीच का? तुमच्या समोर बैलांना ताप मारली जाईल ना ते इथं.
मार मार, तू काय आता करू नको, आमचाही काम नको काढू
नाही, आता घाम यायला लागला भाऊ आम्हाला,
कितीला?
आणि तू बी काम नको काढू, आमचाही
आम्हाला पुरा घाम यायला लागला आता. नाही आता हा
भलतंच बेकार काम करा.
नको काढू आणि तू बी नको काढू आता.
या भाऊ दिला त्या शब्दाला आपण तू ताप मार आता.
बरं जाऊ द्या. बरं मी काय म्हणतो, अपमान करायचं नाही काही नाही. 85,000ला दिले.
चला.
नाही नाही.
तुम्हाला पटले तर घेऊन जायचे, आता सोडून द्यायचे, काय एवढा विषय नाही. या पुढे जरा नाव सांगा.
या हो पाटील, या पुढे.
या पुढे या.
या पुढे यावं.
या जोड पण भारी.
जीबा.
सांगा, नाव सांगा.
काय नाव तुमचं?
दादाजी अभिमन काकुळते.
दादाजी अभिमान कापुते.
दादाजी अभिमान काकुडते,
कापुते.
हे देवळ्याहून आले.
देवळून आले.
देवळ्याहून आले.
हा, नामपूर बाजार सोडून इथं आले.
हा हा,
तिथं लई माग्या जोड्या आहे म्हणे.
स्वस्त जड घ्यायला.
त्यांना जोडी दिलेली फक्त 85,000 रुपयाला.
85,000
85,000.
हा हा,
रुपयाला.
हा,
दोन म्हणजे शब्द व्यवहाराला लई टाइम लागला, लई घाम फुटला.
बरोबर.
85,000 रुपयाला हे बैल यांना दिलेले.
बरं बरं बरं.
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
दत्तू गोविंद शिंदे,
दत्तू गोविंद शिंदे.
दत्तू गोविंद शिंदे.
वडाळा.
कसा वाटला व्यवहार यांचा आता?
वडाळा.
व्यवस्थित हो.
व्यवहार चांगला आलेला आहे.
व्यवहार चांगला आहे.
व्यवस्थित एकदम.
बरोबर. आपल्याला यांनी गॅरंटी काय दिलेली आहे मग?
त्यांच्या नावावर आलो आम्ही म्हणून.
हा, झोपून देणार आहे त्यांना इथं बैल आपण.
बरोबर. काय गॅरंटी दिली मग आपण? झोपून देणार आहे आपण इथे.
हा,
रोख कॅश व्यवहार झालेला आहे आपला.
बरं बरं
क्या उधार व्यवहार आहे, पण झोपून बैल देऊ त्यांना.
हो हो, चालेल.
बरोबर, चालेल.
बांधा.
बरं, तर बघा मित्रांनो, 85,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
दिल्या घरी सुखी राहा. या मागा.
हा.